नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी खास नवीन असा असणार आहे बरे का. हा पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सुरुवातीला बघा, भरपूर अशी इथं मी कोथिंबीर घेतली, चांगली 2 मुठ्या इतकी. ही कोथिंबीर चांगली निवडून घेतले बघा नीट करून, म्हणजेच की खुडून खुडून घेतले. जितपत कोवळा भाग आहे तितका, अगदी देठाचा भाग घेतला तुम्ही तरीसुद्धा चालेल. मी ना हिरवं वाटण करण्यासाठी देठ आहेत ना ती वापरली, त्याच्यामुळे जे कोथिंबीरचा पुढचा भाग आहे ना तोच घेतलेला आहे बरं का. आता जितपत तुम्हाला हा पदार्थ करायचा आहे तितपत तुम्ही कोथिंबीर घेऊ शकता. कोथिंबीर छान अगोदरच निवडून घेतले. आता कोथिंबीर ना छान स्वच्छ अशी धुवून घेतली आणि ह्या चाळणीमध्ये ठेवले, म्हणजेच की ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते निघून जाईल. आता आपण बाजूला ठेवूयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा 10 ते 12 इतक्या लसणाच्या कुड्या, अर्धा चमच इतके जिरे, अर्धा इंच इतकं आलं, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या बघा 3 ते 4 इतक्या मधीतनं मोडून टाकलेल्या आहेत. अगदी तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्याच्यामध्ये परत कोथिंबीर घातली स्वच्छ धुवून अशी, आणि मिक्सरला ना पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. मस्त इथं आपलं ही हिरवं वाटण तयार झालं. अगदी तुमच्याकडे अगोदरचं केलेलं असेल तेही इथं वापरलात तरीसुद्धा चालेल. आता जी कोथिंबीर आपण बघा स्वच्छ धुवून पाणी निथळायला चाळणीमध्ये ठेवली होती ना, ती आता जमेल तितकी तुम्हाला बारीक चिरून घ्यायची बरे का. आतापर्यंत तुम्हाला आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात तरी अंदाज आलाच असेल. तर तुम्हाला वाटलं असेल कोथिंबीर वडी करतोय का, तर आज आपण करत आहोत कोथिंबीरचा वडा. जसा बटाटवडा करतो ना तसा आज आपण कोथिंबीर वडा करत आहोत. म्हणजे तुम्ही स्नॅक म्हणून ना संध्याकाळच्या वेळेस हा घेऊ शकता नाश्त्यासाठी. तर बघा तोपर्यंत ना आपली इथं सगळी कोथिंबीर छान प्रकारे जमेल तितकी बारीक चिरून घेतली. आता चिरलेली कोथिंबीर आपण मोठ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. कोथिंबीर बघा धुतल्यानंतर चिरायची आहे, चिरल्यानंतर धुवायची नाही. बरेच जण अशी चिरून घेतात आणि मग धुतात, त्याच्यामुळे कोथिंबीरमधलं सत्व निघून जातं. त्यामुळे ना अगोदर धुवून पाणी निथळून घ्यायचं आणि मग चिरून घेतलेले बरे का. आता बघा जे आपण केलेलं वाटण होतं ते संपूर्ण इथं घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसनचं पीठ. तर बघा सुरुवातीला एक वाटी भरून इतकं घेतलेलं आहे बेसनचं पीठ. घरी केल्यामुळे इथं मी चाळून घेतलेलं नाही, तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरत असाल तर चाळून घ्या. अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, अर्धा चमच इतकी धना पावडर, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर पाव चमच इतकी हळद घातलेली आहे. कुरकुरीतपणासाठी इथं मी तांदळाचं पीठ वापरलं, तुम्ही अगदी ज्वारीचं पीठ वापरलात ना तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये 1 चमच इतके तीळ घातलेले आहेत, त्याचबरोबर अर्धा चमच ओवा ना हातावरती अशा प्रकारे चोळून घातलेला आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. साधारण एक पोहे खायचे 2 चमचे इतकंच तेल घातलेलं आहे. तेल गरम करण्याची वगैरे काहीच गरज नाही, साधंच आपलं तेल घालून घ्यायचं. आता या कोथिंबीरमध्ये का नाही सर्व जिन्नस मिसळून जायला हवेत, याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे, पाणी ओतायची घाई करायची नाही. बघा आता इथं मला बेसन पीठ कमी वाटतंय म्हणून आणखीन अर्धी वाटी इतकं ह्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे बेसन पीठ का नाही आपण कोथिंबीरमध्ये मिसळून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी ओतायची घाई का करायची नाही माहिती का, कारण कोथिंबीर ही धुतल्यामुळे ओलसरपणा असतोच.
त्यामुळे मग स्वतःचं जे तिचं ओलसरपणामध्येच आपल्याला पीठ मिसळून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा मग थोडं थोडं पाणी घालून ना आता ह्याचा गोळा जसं आपण पीठ वगैरे मळतो का नाही कणिक तसं करून घ्यायचं आहे. पण हे पीठ जरासुद्धा सैलसर मळायचं नाही. बेसन पिठाला खूप कमी पाणी लागतं, जरा जरी पाणी जास्त झालं तर हे मिश्रण लगेच पातळ होतं. आता इथं पाण्याचं प्रमाण तुम्हाला जर सांगायला गेलं ना तर साधारण एक 5 ते 6 चमचे इतकंच पाणी लागलेलं आहे बरं का. बिलकुलसुद्धा ह्याला जास्तीचं पाणी लागत नाही. मिश्रण जर पातळ झालं ना तर आपल्याला वडा ना हातावरती थापता येणार नाही, मिश्रण हाताला चिटकलं जाईल, त्यामुळे पाणीही बेतानीच आपल्याला वापरायचं आहे. जर तुमचं पातळ झालं असं वाटलं तर थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ वाढवलं तरीसुद्धा चालेल. अगदी मला वरून वापरण्याची गरज पडली नाही, अगदी परफेक्ट असा याचा गोळा झाला आहे. आता हे मळलेलं मिश्रण आपण बाजूला ठेवूयात आणि बघा इथं चाळण घेतले आणि त्याला ना तेल लावून घेणार आहोत. आपण इथं नजर वेगळ्या पद्धतीत हे कोथिंबीरीचे वडे करत आहोत. आता तुम्ही म्हणाल वाफून कशासाठी, मी तुम्हाला ना इथं दोन पद्धतीत दाखवणार आहे. म्हणजे हा वडा वाफून केल्यानंतर कसा होतो आणि न वाफवता तुम्ही डायरेक्ट जर तळलात तर तो कसा होतो, हे दोन्ही पद्धत दाखवते बरं का. आता बघा वडे कसे असतात आपले बटाटे वडे वगैरे ते जरा मोठे असतात, पण आता आपण हे कोथिंबीरीचे वडे करत आहोत ना ते जरा छोट्या गोळा घेऊन ना छोटे करणार आहोत, कारण का तळते वेळेस ना ते लगेच तळले जातात आणि ज्यावेळेस आपण वाफवणार आहोत ना हे ते वाफवलेसुद्धा लगेच जातात. त्यामुळे बघा मी तर इथं पातळ असे वडे करून घेतलेत. तुम्हाला जर जाड आवडत असेल तर जाड वडे करून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा छोट्याशा गोळ्यामध्ये असं हातावरती थापून घेतलं, छान असा हिता आपला हा कोथिंबीरचा पहिला वडा तयार झाला. आता बाकीच्या मिश्रणाचे सुद्धा असेच वडे करून घेणार आहे बरं का. असे पातळ वडे केल्यामुळे ना आतमध्ये कच्चे राहण्याचे चान्सेस नसतात बरं का, आणि छान कुरकुरीत होतात हे पातळ वडे असल्यामुळे. जर जाड ठेवलात तर जरा नरम होतात बरं का. आता बघा एका वेळेस जितके चाळणीमध्ये मावतात ना तितके इथे मी वडे करून घेतलेले आहेत. अगदी जवळजवळ 7 ते 8 इतके आपले हे वडे झालेले आहेत बघा चाळणीमध्ये बसलेत. छान दोन्ही ह्याच्यामध्ये ना जरा गॅप ठेवले बघा वड्यांमध्ये, म्हणजे एकमेकांना ते चिटकून बसणार नाहीत म्हणून. आणि बघा आता इथं उरलेल्या मिश्रणाचे 4 इतके वडे झालेत. हे वडे ना आपण वाफवून घेणार नाही, डायरेक्ट तळणार आहोत तर ते बाजूला ठेवूयात. आता बघा कढईमध्ये मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, लिंबाची फोड टाकली म्हणजे कढई आपली खालून खराब होणार नाही. ही चाळण बरोबर कढईवरती बसते, वर घट्ट झाकण ठेवलं आणि एक 9 ते 10 मिनटं वाफून घेतलं. एक 9 मिनटानंतर आता मी पाहत आहे ह्याला बोट लावून बघायचं, बघा मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाही. मग आता आपण ही चाळण बाहेर काढणार आहोत. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये सुरी घालून बघितलात ना तरीसुद्धा चालेल. जरा ओलसर वाटलं तर आणखीन 2 ते 3 मिनटं वाफून घ्या. गॅस हा मध्यम ठेवायचा वाफत असताना. आता ही चाळण खाली काढून घेतली आणि पूर्णपणे हे जे वडे आपण केलेत ना ते थंड करून घेतलेत, मगच चाळणीतनं आपण वेगळे करून घेणार आहोत. थंड केल्यानंतर ना चाळणीला चिटकून बसत नाहीत किंवा तुटत नाहीत, सहजपणे निघले जातात. तर बघा जर तुम्ही असे हवाबंद डब्यामध्ये हे जर वडे भरून ठेवलात तर तुम्हाला पाहिजेत त्यावेळेस ना हे वडे तळू शकता. आपण कुठे कांदा टॅमॅटो ह्याच्यामध्ये वापर नसल्यामुळे ना चांगले वाफवून घेतले, त्यामुळे अगदी 8 ते 10 दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये असे हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता.
फक्त पाहिजे त्या वेळेच्या अगोदर ना एक 10 ते 15 मिनटं फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचे आणि मग डायरेक्ट तळायचे. इथं दुसरे जे डिशमध्ये वडे दाखवले ना ते वाफून घेतलेले नाही, ते सुद्धा आपण तळणार आहोत. आता अगोदर वाफवलेले जे वडे होते बघा ते तेलामध्ये सोडलेले आहेत. तेल आपलं मध्यम गरम असावं, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आता मध्यम गॅसवरती ना छान अलटी पलटी करून आपण हे चांगला लालसर रंग येईपर्यंत हे वडे तळून घेणार आहोत. सकाळची सगळ्याच महिलांना घाई गडबड असते, शिवाय बऱ्याच महिला जॉबला जाणाऱ्या असतात. मग तुम्ही संध्याकाळी ही अगोदरीच पूर्वतयारी केली ना, म्हणजे हे वडे करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलात ना तर पाहिजे त्यावेळेस तुम्ही तळून घेऊ शकता बरं का. आणि खायला म्हणाल तर एक नंबर लागतात. बघा छान रंग आलेला आहे, तळून घेतलेत. आता जे आपण वाफून नव्हते वडे घेतले ना ते सुद्धा तेलामध्ये सोडून तळून घेणार आहोत. पण बघा ज्यावेळेस हे कोथिंबीरचं मिश्रण मळत असताना तीळ घातले, पण तुम्हाला हे वडे आणखीन छान दिसावे असे वाटत असेल, पण आपण ज्यावेळेस वडे हातावरती थापून घेतला ना तेव्हा ना हाताला थोडेसे तीळ भुरभुरून ना ह्या वड्यांना तुम्ही चिटकू शकता, म्हणजे दिसायला हे वडे आणखीन छान दिसते. बघा आता ह्याचासुद्धा अलटी पलटी करून छान तांबूस रंग येऊसपर्यंत ना आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आतपर्यंत कुठेच कच्चे राहत नाहीत, शिवाय ते खायला देखील छान तितके चविष्ट लागतात आणि आतपर्यंत तळलेसुद्धा जातात. बघा हे वडेसुद्धा आपले तळून झाले. आता जेवढे बाकीचे वडे होते ना ते सुद्धा तळून घेतलेले आहेत बरे का. वाव, बघू शकता हे वडे ना अजिबात तेलकट होत नाहीत. बघू शकता इथं माझ्या हाताला तुम्हाला जरासुद्धा लागलेलं दिसत नसेल. जर तुम्हाला न वाफवता आपण वड्या ज्या तळून घेतल्या त्याच्यामधल्या आणि वाफवून घेतलेल्या वड्यांमधला फरक सांगायला गेलं तर आपण ज्या वाफवून तळलेल्या वड्या आहेत ना ते छान कुरकुरीत झाले आहेत. आणि आता हा बघा जो सुरुवातीला आवाज दाखवला ना तुम्हाला तर न वाफवता तळल्यात, म्हणजे जर अशी ते मऊ असतात बरे का. बाकी काही नाही, टेस्टमध्ये फरक पडत नाहीत, चव मात्र तशीच राहते. संध्याकाळच्या वेळेस बघा मुलांना चटरपटर भूक लागते, मग अशा वेळेस ना बाहेरचे पदार्थ अनहेल्दी न देता तुम्ही असे बनवून देऊ शकता. म्हणजे ऑलरेडी अगोदरच जर बनवून ठेवलात ना तर मग मुलांना फक्त तुम्हाला तळून द्यायचे आहे. ती मुले का नाही आवडीने सॉससोबत खातात बरं का. शिवाय तुम्ही वरण भात ह्याच्यासोबत एखादा असा कोथिंबीरचा वडा घेतलात ना अगदी छान चविष्ट आणि पोटभरीचं जेवण होतं बरं, म्हणजे फार खायला छान लागतात. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा नक्की करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.